कधीकधी स्त्री घर सोडत नाही, ती फक्त तिथून निघून जाते जिथं तिची किंमत होणं थांबतं. रात्रीची वेळ. घरात दिवे लागलेले होते, पण मनातल्या अंधारातून कोणीच बाहेर येत नव्हतं. अन्वी टेबलाजवळ बसून तिचं छोटंसं बॅग पॅक करत होती. काही कपडे, काही पुस्तकं आणि तिची डायरी, ज्यात प्रत्येक पानावर तिच्या मरणाऱ्या नात्याचा एक अध्याय लिहिला होता. समीर घरात शिरला. त्या शांत अस्तित्वाने तो दचकला. टेबलावर चहा आणि त्याच्याच समोर ठेवलेली तिची डायरी. तो उघडतो. पहिल्याच पानावर लिहिलं होतं, मी तुला सोडत नाहीये, मी स्वतःकडे परत चालले. समीरचा चेहरा पांढरा पडला. तो धावत तिच्या खोलीकडे गेला. अन्वी कपाट बंद करत होती. ती वळली. डोळ्यात पाणी नव्हतं, पण ताकद होती. अन्वी, हे काय आहे? कुठे चालली आहेस? त्याचा आवाज घाबरलेला. अन्वी शांतपणे म्हणाली, जिथे माझ्या भावनांची किंमत नाही, तिथे माझं थांबणं पण चुकीचं आहे ना? समीर पुढे येत म्हणाला, थांब ना, आपण बोलू. अन्वीने हात वर करून त्याला थांबवलं. समीर, तू बदललास हे ठीक आहे, पण तुझं माझ्यावरचं प्रेम कमी झालं हे सांगितलं नाहीस तू मला. म्हणून माझ्या मनात विश्वास मरत गेला. तो शब्द हरवून उभा राहिला. अन्वीने पुढे सांगितलं, मी तुला दोष देत नाही आहे, फक्त स्वतःला यातून बाहेर काढते. ती बॅग उचलते. तिच्या चालण्यात शांतता होती, पण त्या शांततेत हजारो न बोललेले रडणारे प्रश्न होते. समीरचं हृदय थरथरलं. पहिल्यांदा त्याने तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला. अन्वी, प्लीज, एक संधी दे ना मला. अन्वी त्याच्याकडे पाहिली. एक शेवटचा खोल, तुटलेला पण स्थिर नजर. मी वर्षभर तुला संधी दिली समीर, फक्त तू घेतले नाहीस. समीरचे हात तिच्यापर्यंत पोचले नाहीत. तिच्या शांततेने त्याला मागे ढकललं. अन्वी दाराकडे चालली. तिने एकदाही मागे पाहिलं नाही. दारापाशी थांबून ती फक्त एवढंच बोलली, जर तुला माझी किंमत खरंच कळली तर तू मला शोधशील, पण मी मात्र स्वतःला हरवू देणार नाही. दार हलकेच बंद झालं. कोणताही आवाज नाही, कोणतंही भांडण नाही. फक्त एक नातं शांतपणे, हळूवार आणि कायमचं संपलं. त्या रात्री समीर पहिल्यांदा रडला. अन्वीच्या अनुपस्थितीने नाही, तर तिच्या शांततेने. स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मनातलं काहीही असेल तर कमेंट्समध्ये लिहा. आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.